नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सेवा मुख्य परीक्षा ही एप्रिल 2026मध्ये होणार आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की ती नवीन पॅटर्नमध्ये होणार आहे. तर तुम्ही सर्वांनी नवीन पॅटर्नचा सिलेबस तर पाहिलाच असेल. तर त्या पॅटर्नमध्ये तुम्हाला काय अशी नवीन गोष्ट वाटली? GS 1, 2, 3 पेपरमध्ये तुम्ही जे काही सब्जेक्ट्स पाहिले तर त्याबद्दल तुम्ही आधीच तयारी केलेली आहे किंवा त्याबद्दल काही ना काही गोष्टी वाचलेल्या आहेत. जसं की इकॉनॉमिक्स आहे, हिस्ट्री आहे, जॉग्रफी आहे, पॉलिटी आहे, हे सर्व सब्जेक्ट्सबद्दल तुम्ही काही ना काही तयारी केलेली आहे आणि करंट अफेअर्समधून सुद्धा आपण काही ना काही घडामोडी जे चालू आहेत त्याबद्दल वाचत आलेलो आहे आपल्या न्यूजपेपर्समधून. ठीक आहे. पण GS 4 जो पेपर तुम्हाला ॲड केलेला आहे, नीतिशास्त्र, सचोटी आणि अभियोग्यता, ठीक आहे, एथिक्स, इंटिग्रिटी अँड ॲप्टिट्यूड, हा जो सब्जेक्ट जो UPSCच्या सिलेबसमध्ये 2013पासून आधीच आहे, तो सिलेबसमध्ये आपल्याला इकडे आता पाहायला मिळतोय. तर का मी असं म्हणत आहे की तुम्हाला तो नवीन वाटतोय आणि त्यामध्ये अडचण येऊ शकते, तर ह्यामुळे कारण की आत्तापर्यंत आपण त्या सब्जेक्टचा व्यवस्थित अभ्यास केलेला नाही आहे आणि आता पुढच्या 4 महिन्यामध्ये हा एक पूर्णपणे नवीन सब्जेक्ट 2250 मार्काचा आहे आणि त्यामुळं तयारी करताना काही अडथळे येऊ शकतात. आणि स्पेशली केस स्टडीज जो पार्ट आहे त्यामध्ये आपण त्या केस स्टडीजला कसा अप्रोच करायला हवं आन्सर रायटिंगमध्ये, तर मी लक्ष्मीकांत जायभाये तुम्हाला ह्या गोष्टींमध्ये मदत करणार आहे GS 4 पेपरमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये, कारण की त्यांनासुद्धा फायदा होईल. हा पूर्ण पेपर तयार करण्यामध्ये तुम्हाला मी पुढच्या 2-3 महिन्यांमध्ये पूर्ण असे व्हिडिओज तुम्हाला रिलीज करेल की ते खूप जास्त तुम्हाला मदत करतील ह्या पेपरमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी. सर्वात पहिले मी तुम्हाला माझं इंट्रोडक्शन करून देतो. माझं नाव लक्ष्मीकांत जायभाये आहे. मूळचा मी महाराष्ट्राचाच आहे आणि ह्या UPSCची तयारी जी आहे मी महाराष्ट्रातून पुण्यातूनच केलेली आहे. तिथूनच UPSCचे मेन्स लिहिलेले आहेत. ठीक आहे. तर माझं graduation mechanical engineering, college of engineering, Pune. UPSCच्या 4 mains मी लिहिलेल्या आहेत आणि MPSCच्या 3 मेन्स मुख्य परीक्षा दिलेल्या आहेत आणि एक इंटरव्ह्यूसुद्धा दिलेला आहे. तर चला तर पाहूया या व्हिडिओ सिरीजमध्ये सर्वात पहिले आपण काय करूया की आपला अभ्यासक्रम जो आहे GS 4 पेपरचा, त्या अभ्यासक्रम समजून घेऊया. एक एक मुद्द्यामध्ये आपण डिटेलमध्ये जाऊन त्याचा अभ्यास करणार आहोत आणि त्यामध्ये काय आपल्याला वाचायला हवं आणि काय आपल्याला उत्तर लिहिताना अडचणी येऊ शकतात त्याबद्दल मी छोट्या छोट्या गोष्टींवरती तुम्हाला मदत करणार आहे. तर सर्वप्रथम सर्वात पहिला जो पॉईंट आपण पाहूया अभ्यासक्रमामधला तो काय आहे, एथिक्स आणि human interface, essence, determinants and consequences of ethics in human action. जर मराठीमध्ये आपण पाहिलं तर नीतिशास्त्र आणि मानवी परस्पराभिमुखता, मानवतेच्या नीतिमत्ताचे सार, निर्धारक आणि परिणाम. तर ह्या तीन गोष्टींवरती आपण सर्वात पहिले बोलू की काय नेमकं यामध्ये त्यांना म्हणायचं की इसेन्स आणि डिटर्मिनंट्स आणि कॉन्सिक्वेन्सेसचं नेमकं म्हणणं काय आहे, त्याच्यामध्ये काय अभ्यासक्रम आपल्याला पाहायचा आहे. तर सर्वात पहिले मी सांगतो तुम्हाला की नीतिमत्तेचा सार किंवा इसेन्समध्ये आपल्याला काय समजून घ्यायचं आहे.
ठीक आहे, इसेन्स म्हणजे पूर्णपणे त्या डिसिप्लिनचाच पूर्ण इसेन्स ते म्हणतायत की एथिक्स म्हणजे काय किंवा नीतिशास्त्र म्हणजे काय आणि आपण का नीतिशास्त्राचा अभ्यास करायला हवा, तर ह्याबद्दल सर्वात पहिले समजून घेणं गरजेचं आहे. तर मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देऊन सांगतो की तुम्ही मला सांगा कमेंट बॉक्समध्ये की नीतिशास्त्र हा सब्जेक्ट का UPSC किंवा MPSCने आता आपल्याला इंट्रोड्यूस केला असेल. ठीक आहे, तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण काय आहे, तर लोकसेवेमध्ये किंवा नागरी सेवेमध्ये जे काही आपले सेवक आहेत तर त्यांनी काही मूल्ये, नागरी मूल्य ज्याला आपण नागरी सेवेचे मूल्य किंवा लोकसेवेचे मूल्य त्यांच्यामध्ये असले पाहिजे. त्यांच्यामध्ये काही अशा काही त्याला म्हणतो आपण की पर्सनॅलिटीमध्ये अशा ट्रेट्स ज्याला म्हणतो किंवा त्यांचा मानवी स्वभाव ज्याला आपण म्हणतो किंवा चरित्र, ठीक आहे, अप्रोप्रिएट वर्ड काय आहे सर्वात महत्त्वाचा की मानवी चरित्र आणि आपण म्हणतो की आचरण, ह्या दोन्ही गोष्टींचा खूप महत्त्वाचा आपण म्हणू शकतो की इम्पॅक्ट हा त्यांच्या दैनंदिन प्रशासनीय जीवनामध्ये असतो जेव्हा ते लोकांसोबत रोज इंटरॅक्ट करत आहेत आणि त्यामुळं हा पूर्णपणे एक सब्जेक्ट त्यांनी ॲड केलेला आहे. ठीक आहे, तर मानवी स्वभावाचा आणि चरित्राचा त्यामध्ये आपल्याला एक आयडिया येऊ शकते की काय असायला हवं मानवी चरित्र, किंवा केस स्टडीजमध्ये ते नेमकं काय चेक करत आहेत की वेगवेगळ्या सिच्युएशन्समध्ये समजा एक लोकसेवक किंवा जो नागरी सेवक आहे तर तो त्या सिच्युएशन्समध्ये काय रिॲक्ट करेल, कसा रिस्पॉन्ड करेल. ठीक आहे, तर तो त्याचं जे आचरण असेल त्यावेळेसचं किंवा तो त्याचा जो स्वभाव आहे तो जज केला जाऊ शकतो ह्या आपल्या उत्तरांमधून, बरोबर की नाही, आणि त्यावरून तुम्हाला जास्त मार्क मिळणार आहेत. तर मी तुम्हाला हेल्प करेल की कसं आपल्याला ते आन्सर रायटिंगमध्ये इम्प्रूव्ह करायचं आहे. तर इसेन्स म्हणजे नेमकं आपल्याला सगळ्यात पहिले समजून घ्यायचं आहे की ह्या एथिक्स ह्या विषयाच्या सर्वात महत्त्वाच्या संकल्पना ज्या आहेत आणि त्या संकल्पनांच्या व्याख्या काय आहेत किंवा एथिक्सची डेफिनेशन काय व आपण म्हणू शकतो की त्याचा स्कोप काय किंवा व्याप्ती काय आहे. ठीक आहे, तर व्याख्या व व्याप्ती ही सर्वात पहिले समजून घेतली पाहिजे. स्टँडर्ड डेफिनेशन एथिक्सची काय आहे. ठीक आहे, जसं की मी तुम्हाला सांगू शकतो की एथिक्स जे आहे हे आपल्या मानवी कृत्यांचं एक इव्हॅल्युएशन आहे. कशाच्या बेसिसवरती? मानवी मूल्यांवरती. ठीक आहे, मानवी मूल्यांवरती आपल्या जे काही मानवी कृती आहेत त्यांचं एक इव्हॅल्युएशन केलं जातं, तर त्याला आपण काय म्हणू शकतो की एथिक्स म्हणू शकतो. एक स्टँडर्ड डेफिनेशन आपण तयार करू शकतो आणि ती लिहू शकतो आन्सरमध्ये. आणि व्याप्ती म्हणजे स्कोप. ठीक आहे, की कुठली गोष्ट आपण नीतिशास्त्राद्वारे म्हणू शकतो की ही गोष्ट बरोबर आहे आणि ही गोष्ट चूक आहे, कोणती गोष्ट एथिकल आहे आणि कोणती गोष्ट अनएथिकल आहे, तर ही आपण त्याला म्हणतो व्याप्ती. ही आपण समजून घेऊया आणि वेगवेगळ्या आपण वेगवेगळे सिद्धांत जे आहेत नीतिशास्त्रामध्ये ते समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. दुसरी गोष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे इसेन्समध्ये मानवी मूल्ये म्हणजे काय? ह्युमन व्हॅल्यूज, बरोबर की नाही? तर त्या मूल्यांबद्दल आपल्याला माहिती असायला हवं. तर वेगवेगळे उदाहरण आपल्याला माहिती आहेत मानवी मूल्य, ज्याला आपण म्हणतो प्रामाणिकपणा किंवा प्रेम किंवा आपण न्याय, सचोटी. तर ह्या सगळ्या मूल्यांना आपण मानवी मूल्य म्हणतो. आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जेव्हा समाजामध्ये एक दुसऱ्यांसोबत आपलं जे वर्तन असतं तर त्यामध्ये ही मानवी मूल्ये आपल्याला पाहायला मिळतात, बरोबर की नाही? किंवा समजा एक सिंपल आपल्याला गोष्ट सांगतो की माणसाचं एक आपलं नॅचरल बिहेवियर आपण पाहतो की नाही, वर्तन पाहतो की तो खरं बोलतो. फार कमी लोक असतात जे खोटं बोलतात, पण आपण पाहतो की आजकालच्या जीवनामध्ये खोटारडेपणा जो आहे तो खूप वाढला आहे, बरोबर की नाही? तर बरोबर, मानवी स्वभाव समजून घेणारी लोक जे असतात ते खूप काय म्हणतात ते पुढे जातात आयुष्यामध्ये, बरोबर की नाही? आणि ते जो सायकोलॉजी हा सब्जेक्ट जो आहे, मानवी स्वभावाला समजून घेणं किंवा वृत्तीला समजून घेणं, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की मानवी मूल्ये का महत्त्वाची आहेत सर दैनंदिन जीवनामध्ये? ती महत्त्वाची ह्यासाठी आहेत की मानव जी जात आहे ती जन्मतःच हा त्याच्या आयुष्यामध्ये किंवा त्याच्यामध्ये ही मानवी मूल्ये आलेली आहेत. जसं की एक सिंपल एक्झाम्पल मी उदाहरण तुम्हाला सांगतो की सहानुभूती. समजा रस्त्यावरती आपण पाहतो की एखादा ॲक्सिडेंट झालेला आहे, अपघात झालेला आहे आणि त्या अपघातामध्ये खूप मोठी जखम झालेली आहे आणि रक्त वाहत आहे, ठीक आहे. आणि पाहता पाहता आपण अरे अरे रे खूप लागलं, आपण लगेच त्याला आपण मदत करण्यासाठी धावतो आणि आपणच नाही तर आजूबाजूला असलेली सर्व सर्व लोक त्याला मदत करण्यासाठी, फार क्वचितच असे लोक असतील ना की त्याला मदत न करणारे किंवा त्याला वाईट न वाटणारे. हे काय आहे? सहानुभूती, करुणा, ज्याला आपण म्हणतो कम्पॅशन किंवा एम्पथी ज्याला आपण म्हणतो, बरोबर की नाही? तर हे आपल्या मानवी मूल्य जी आहेत आपली, ती मानवामध्ये आपल्या इनबॉर्न आहेत, ठीक आहे, अभिजात आहेत ज्याला म्हणतो आपण. तर ही मानवी मूल्यांबद्दल आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि एक लोकसेवक जो आहे, नागरी सेवक जो आहे, तर त्यामध्ये सुद्धा ही मानवी मूल्ये दैनंदिन जीवनामध्ये ती मानवी मूल्ये त्याला वापरता आली पाहिजेत त्याच्या व्यवहारामध्ये. तर ही गोष्ट आपण त्याला महत्त्वाची असं इसेन्समध्ये म्हणू शकतो, बरोबर की नाही? तिसरी गोष्ट काय आहे तर नैतिकता आणि नीतिशास्त्र ह्यामधला फरक काय आहे किंवा वेगवेगळ्या संकल्पना ज्या आपण मी तुम्हाला सांगतो तर त्याला पण आपण इसेन्सचा किंवा सारचा पार्ट म्हणू शकतो. तर नैतिकता आणि नीतिशास्त्र किंवा मोरॅलिटी आणि एथिक्स ह्यामध्ये काय फरक आहे किंवा काय सिमिलॅरिटी आहे, ह्या दोन्ही रिलेशन्सचा आपण अभ्यास करायला हवा, बरोबर की नाही? तर तो इसेन्सचा पार्ट बनतो. ह्यासोबतच वेगवेगळ्या संकल्पना ज्या आहेत नीतिशास्त्रामध्ये, जसं की आपण पाहू शकतो की नीतिशास्त्र व समाज किंवा समाजाची <clears throat> घटके बरोबर की नाही? किंवा मानक ज्याला आपण म्हणतो की सोशल नॉर्म्स, तर त्या सोशल नॉर्म्स आणि नीतिशास्त्रामध्ये काय संबंध आहे, फरक आहे किंवा सिमिलॅरिटीज आहेत, ते पण आपण अभ्यास करायला पाहिजे ह्यामध्ये, ह्या सिलेबस टॉपिकमध्ये. आणि सोबतच वेगवेगळे अजून काही ज्या संकल्पना आहेत, जसे की धर्म, रिलिजन आणि नीतिशास्त्र ह्यामध्ये काय रिलेशन आहे, बरोबर की नाही? किंवा कायदा आणि नीतिशास्त्र ह्यामध्ये काय रिलेशन आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण इथं करायला हवा. पुढची गोष्ट जी आहे सर्वात महत्त्वाची, जेव्हा आपण इसेन्सची गोष्ट बोलतोय तर वेगवेगळे नीतिशास्त्राचे स्रोत आहेत, त्याला आपण सोर्सेस म्हणतो. तर काय आहेत नीतिशास्त्राचे स्रोत? जसं की आपण म्हणतो की नीतिशास्त्राचा सर्वात मोठा सोर्स जो आहे तो नैतिकताच आहे, मोरॅलिटी ज्याला आपण म्हणतो, जी मानवामध्ये पहिलेपासूनच आहे. नीतिशास्त्र हा एक विषय किंवा डिसिप्लिन तर ज्याला आपण म्हणतो 17व्या शतकामध्ये ग्रीक फिलॉसॉफर्सनी, तत्वज्ञानांनी सुरू केलेला आहे, जसं सॉक्रेटिस आणि तिथून पुढे जे आहे प्लेटो आणि अरिस्टॉटल ह्यांनी सुरू केलेला आहे, बरोबर की नाही? पण त्याआधी सुद्धा नैतिकता होती, बरोबर की नाही? आणि ह्या नैतिकतेचा जो महत्त्वाचा म्हणतो एलिमेंट आहे, एसेन्स आहे, तो कुठे ना कुठे आपण नीतिशास्त्रामध्ये घेतलेला आहे, असं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर ही स्रोत, जसं की आपण नैतिकता म्हणतोय, धर्म किंवा रिलिजन, तर रिलिजनमध्ये पण आपण जे काही शिकतो वेगवेगळ्या रिलिजनमध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या ट्रॅडिशन्स आहेत, प्रॅक्टिसेस आहेत, बरोबर की नाही? आणि त्यांची स्वतःची काही मूल्य आहेत, रिलिजियस व्हॅल्यू ज्याला आपण म्हणतो किंवा मानकं आहेत, तर ती मानकंसुद्धा आपण नीतिशास्त्रामध्ये आपण ॲज अ सोर्स म्हणून यूज करतो. जसं की एक मी सिम्पल एक्झाम्पल तुम्हाला सांगतो की भारतीय समाज जो आहे हा कुठे ना कुठे एक प्लुरल समाज ज्याला आपण म्हणतो की सर्वसमावेशी, इन्क्लुझिव्ह सोसायटी आपण म्हणतो, बरोबर की नाही? त्याचं रिझन काय आहे? कुठे ना कुठे आपण आपल्या रिलिजनमध्ये जे काही शिकतो तर त्या रिलिजनची मानकं जे आहेत किंवा मूल्य आपल्याला सांगतात की आपण सर्व धर्म समभाव अशी गोष्ट बोलतो, बरोबर की नाही? सर्व जे आहेत सर्व let's say मानव असतील किंवा जे काही जीव आहेत सर्व, तर ते सर्व सेम आहेत किंवा समान आहेत असं आपण आपल्या धर्मामधून शिकतो, बरोबर की नाही? तर हे काय सगळे स्रोत आहेत वेगवेगळ्या नीतिशास्त्रामधील संकल्पना किंवा आपण त्यातली मूल्ये म्हणतो की एथिकल व्हॅल्यूज आपल्याला समजून घेण्यामध्ये ती मदत करतात. सोबतच कायदा हा सुद्धा एक महत्त्वाचा आपण म्हणू शकतो की स्रोत आहे, किंवा आपण म्हणू शकतो सतसत विवेक बुद्धी. सतसत विवेक बुद्धी म्हणजे काय? कॉन्शियन्स, बरोबर की नाही? कॉन्शियन्स म्हणजे काय किंवा सतसत विवेक बुद्धी, तर जेव्हा कोणत्याही दोन गोष्टींमध्ये आपल्याला जेव्हा आपण दुविधा वाटू शकते किंवा आपल्याला कळत नाही की कोणती गोष्ट बरोबर किंवा चुकीची आहे, तर आपल्या आतून एक आवाज येत असते, बरोबर की नाही, की नाही ही गोष्ट बरोबर आहे आणि ही चुकीची आहे. किंवा आपण एखादी गोष्ट चुकीची केली तर आपल्याला मनामध्ये एक अशांतता असते किंवा आपल्याला हुरहुर लागलेली असते मनामध्ये की आपण काहीतरी चुकीचं केलं, आपण कोणाचं मन दुखवलं, बरोबर की नाही? तर ते काय आहे, ते कोण सांगत असतं आपल्या मनात? तर हे आहे विवेक बुद्धी किंवा सत्सद विवेक बुद्धी, कॉन्शियन्स ज्याला म्हणतो आपण, moral compass, inner moral compass जो आपल्यामध्ये असतो, जो आपल्याला सांगत असतो की हे बरोबर आहे आणि हे चुकीचं आहे. तर ही सगळे काय आहेत? नीतिशास्त्राचे स्रोत आहेत. तर समजलंय सर्वांना? तर इसेन्समध्ये काय आपल्याला लक्षात ठेवायचं आहे? येस. दुसरी गोष्ट काय आहे? निर्धारक किंवा त्याला आपण डिटर्मिनंट्स म्हणतो. तर डिटर्मिनंट्समध्ये काय लक्षात ठेवायच्या गोष्टी? तर वेगवेगळे जे मानक आपण त्याला म्हणू किंवा कुठली गोष्ट ही नीतिशास्त्रामध्ये नैतिक किंवा अनैतिक आहे, बरोबर किंवा चुकीची आहे, योग्य किंवा अयोग्य आहे, हे समजून घेण्यासाठी आपण ती कृती, मानवी कृती ही वेगवेगळ्या डिटर्मिनंट्सनुसार आपल्याला इव्हॅल्युएट करायला पाहिजे. तर ती निर्धारक किंवा डिटर्मिनंट्स नेमकं कोणते आहेत ते सर्वात पहिले पाहूया मानवी चरित्र. ठीक आहे, सर्वात पहिले आपण काय म्हणूया? मानवी चरित्र, ह्युमन कॅरेक्टर. तर ह्युमन कॅरेक्टर जो आहे तो एक एजंट आहे तो, किंवा आपण ॲक्शन आपण घेणार आहोत, कृती करणार आहोत, तर ती कृती करणारा माणूस जो आहे त्याचं चरित्र काय, तर तो एक महत्त्वाचा आपण म्हणू शकतो डिटर्मिनंट आहे, निर्धारक आहे की कुठलीही कृती ही योग्य किंवा अयोग्य आहे हे ठरवण्यासाठी. जसं की मी एक तुम्हाला सिंपल एक्झाम्पल देऊन सांगतो. एखादा लोकसेवक जो आहे, सिव्हिल सर्वंट जो आहे, तो एखाद्या ठिकाणी एखाद्या सिच्युएशनमध्ये समजा त्याला ह्युमन राईट व्हायोलेशन करावं लागले का, कारण की नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू होता. ठीक आहे, तर अशा वेळेस तेव्हा त्यांनी ते जी ॲक्शन घेतलेली असते तर ती योग्य मानली जाते, जरी तिथे ह्युमन राईट्स व्हायोलेशन झाला असेल किंवा कोणाला जखम आली असेल त्या ॲक्शनमध्ये. ठीक आहे, तर ह्या गोष्टीला आपण काय म्हणतो की त्यांनी जी ॲक्शन घेतलेली आहे तो माणूस जो आहे त्याचं चरित्र चांगलं आहे. ठीक आहे, समजा एखाद्या वेळेस आपण म्हणू शकतो की एखाद्या माणसाने खोटं बोलला, पण तो खोटं कशासाठी बोलतोय? समजा मी एक साधं उदाहरण घेऊन सांगतो, तर डॉक्टर, ठीक आहे, तर डॉक्टर एक आपल्या पेशंटला सांगतो की जो पेशंट पुढच्या 2 महिन्यामध्ये मरणार आहे, समजा एक सिंपल उदाहरण सांगतो, पण त्या पेशंटची जी यातना आहे ती कमी करण्यासाठी तो त्या पेशंटला खोटं बोलतो की तू 100 वर्ष जगणार आहेस, तू चिंता करू नको, असं तो बोलणार, कारण की पुढचे 2 महिने तरी तो आयुष्यामध्ये चांगल्या पद्धतीने खुश राहून त्याच्या तो जो त्याला ते आयुष्यामध्ये जे करायचं आहे ते करून तो जगणार. ठीक आहे, बरोबर की नाही? तर त्याला काय म्हणतात, त्याचं कॅरेक्टर चांगलं आहे, तो खोटं जरी बोलला असेल तरी त्याला आपण त्या कृतीला योग्य मानतो. समजलं का? कारण की त्यामध्ये त्याचं चरित्र हे चेक केलं जातं. दुसरी गोष्ट आपण जर निर्धारक जर म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं अजून एक काय आहे, तर ते आहे तुमचं उद्देश काय आहे.
किंवा हेतू काय आहे, म्हणजे कोणतीही कृती करण्याच्या मागचा हेतू किंवा उद्देश, ऑब्जेक्टिव्ह किंवा आपण त्याला म्हणूया की पर्पज. तर <coughs> इंटेन्शन किंवा आपण मोटिव्ह किंवा पर्पज ह्या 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 गोष्टीला खूप महत्त्वाचं महत्त्व दिलं जातं. ठीक आहे. समजा एखादं, जसं की मी डॉक्टरचंच उदाहरण दिलं, तर डॉक्टरचं हेतू काय होता खोटं बोलण्याचा, की त्या पेशंटचं जे जे काही यातना आहेत त्या कमी कराव्या आणि तो जो उरलेला आयुष्य आहे तो खूप चांगलं जगावं, खुश राहून जगावं, बरोबर की नाही? तर ही त्याचा उद्देश होता, त्यामुळं ती जी काही त्याची कृती होती तर ती आपण योग्य मानूया, बरोबर. पण जर आपण एखादं दुसरं उदाहरण घेतलं, जसं की मी तुम्हाला सांगू शकतो रॉबिन हुडचं एक्झाम्पल घ्या. रॉबिन हुडचं एक्झाम्पल कशासाठी देतो आपण, तर तो काही चुकीच्या गोष्टी करत असतो, चोरी करतो, दरोडा घालतो, तर काय असतं ते नेमकं करण्यासाठीचं कारण काय असतं, त्याचा उद्देश काय असतो की गरिबांना मदत करणं. तर पाहायला गेलं तर त्याचा उद्देश बरोबर आहे. त्या उद्देश जर आपण त्याचा निर्धारक पकडला तर ती कृती योग्य होते की नाही? बरोबर, ती कृती योग्य होते जर आपण तो निर्धारक पकडला. तर आपल्याला कळतंय की आता नीतिशास्त्रामधले जे हे निर्धारक आहेत तर वेगवेगळ्या सिच्युएशन्समध्ये हे निर्धारक आपल्याला लागू करावे लागतात आणि त्यामुळे आपण त्या मानवी कृतीला योग्य किंवा अयोग्य असं ठरवतो. लक्षात येतंय का? थर्ड, तिसरा काय आहे महत्वाचा आपण भाग म्हणू शकतो ह्यामध्ये किंवा निर्धारक म्हणू शकतो, तर ती आहे परिस्थिती, सर्कमस्टान्स. परिस्थिती खूप महत्वाची आहे. समजा एक सोपं उदाहरण जे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पण पाहतो की एक लहान मुलगा आहे आणि त्याला खूप भूक लागलेली आहे, तर तो रेस्टॉरंटमधून जो आहे जेवण चोरी करतो किंवा पाव जो आहे चोरी करतो. आपण मूव्हीजमध्ये पण पाहिलं असेल असे खूप सारे उदाहरण की गरीब फॅमिली आहे आणि आई खूप आजारी आहे आणि तो छोटा मुलगा जो आहे तो मेडिसिन्स चोरी करून मम्मीसाठी घेऊन जातो, आईसाठी घेऊन जातो आणि त्याला कळत नाही की आपली कृती जी आहे ती योग्य आहे की अयोग्य आहे, हे लक्षात ठेवा, बरोबर की नाही? पण पहा तो कोणत्या परिस्थितीमध्ये अटकलाय, त्या परिस्थितीमुळे त्यांनी जे केलेले कृत्य आहे तर ते योग्य किंवा अयोग्य ठरतं. ठीक आहे, तर परिस्थिती सुद्धा फार महत्त्वाची असते. समजा एक मी सिंपल एक्झाम्पल देतो, अजून एक उदाहरण. ठीक आहे, परिस्थितीमध्ये आपण म्हणतो की सेल्फ डिफेन्समध्ये आपण कोणाला मारहाण केली, माझं इंटेन्शन हे कोणाला हार्म करण्यासाठी नाही आहे, कोणाला मारण्यासाठी नाही आहे, पण सेल्फ डिफेन्स अशी परिस्थिती आली की लोक जे आहेत ते मला मारत होते आणि त्यामध्ये माझा जीव गेला असता आणि त्यामुळं मी सेल्फ डिफेन्समध्ये आपण आपला जीव वाचवण्यासाठी जे काय आपण कृत्य केलं ते केलेलं आहे, तर त्यावेळेस ते योग्य मानलं जाऊ शकतं, बरोबर की नाही? तर ह्याला काय म्हणतो आपण? परिस्थिती. आणि चौथा जे आहे कॉन्सिक्वेन्सेस. कॉन्सिक्वेन्सेस म्हणजे काय, आपण त्याला परिणाम म्हणतो.
बरोबर की नाही? परिणाम, कोणत्याही गोष्टीचे, कृतीचे परिणाम काय आहेत जेव्हा आपल्याला कळतं, कॉन्सिक्वेन्सेस, तर आपण त्यावरून सुद्धा कुठलीही कृती योग्य किंवा अयोग्य हे सांगू शकतो, बरोबर की नाही? तर त्याचं पण उदाहरण तुम्हाला माहिती असेल, जसं की गव्हर्नमेंट जे आहे, समजा एक मी तुम्हाला साधं उदाहरण देतो की इंटरनेटची बंदी, बरोबर की नाही? इंटरनेटची बंदी करतं कुठल्या कुठल्या वेळेस करतं इंटरनेटची बंदी, की समजा खूप मोठं कम्युनल रायट्स झालेत, ठीक आहे, तर सांप्रदायिक ज्याला आपण रायट्स म्हणतो, तर अशा वेळेस काय होतं, खूप तणाव असतो समाजामध्ये, बरोबर की नाही? वेगवेगळ्या धर्माधर्माचे लोक जे आहेत ते एकमेकांना खूप जास्त मारहाण करतायत आणि अशा वेळेस काय होत आहे की समाजामधली शांतता भंग झालेली आहे आणि जो पब्लिक ऑर्डर जो आहे तो डिसरप्ट झालेला आहे. अशा सिच्युएशनमध्ये इंटरनेट बॅन करतं गव्हर्नमेंट, बरोबर की नाही? का करतं? कारण की त्याचे कॉन्सिक्वेन्सेस आपल्याला नाही, त्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय असणार? पब्लिक ऑर्डर परत एकदा आणणं किंवा समाजामध्ये शांतता मेंटेन करणं, त्याला आपण काय म्हणतो? कॉन्सिक्वेन्सेस. तर कुठल्याही ॲक्शन्समधले कॉन्सिक्वेन्सेस काय आहेत? तर बऱ्याच वेळा जे गव्हर्नमेंट आहे, शासन जे आहे, शासनाचे जे काही डिसिजन्स असतात तर ते डिसिजन्स कॉन्सिक्वेन्सेस डोक्यात ठेवून घेतलेले असतात, बरोबर की नाही? तर त्याला सुद्धा आपण योग्य कृती किंवा डिसिजन्स म्हणू शकतो. तर हे काय झालं, सगळे हे निर्धारक किंवा हे चार डिटर्मिनंट्स लक्षात ठेवायचे आहेत, हे विसरायचं नाहीये. पूर्ण सिलेबस जेव्हा आपण पूर्णपणे अभ्यास करूया ना, अभ्यासक्रम, आणि त्यानंतर सुद्धा जर आपल्याला कळलं नाही की हे कोणती गोष्ट योग्य आहे आणि अयोग्य आहे नीतिशास्त्रामध्ये, तर आपलं ह्या चार गोष्टींवरचा अभ्यास चुकीचा आहे, हे लक्षात ठेवा. आणि सर्व तत्वज्ञानी जे आहेत, फिलॉसॉफर जे आहेत, ह्या चार गोष्टींवरतीच सगळ्या सिद्धांतांची मांडणी करतात, ठीक आहे. ह्यामध्ये आणखी एक मी तुम्हाला ऍड करतो, पाचवा जो आहे तो आहे साधने. म्हणजे काय, मानवी साधने जे आहे, म्हणजे आपण त्याला म्हणतो की मीन्स ऑफ ह्युमन ॲक्शन, ठीक आहे, मीन्स ऑफ ह्युमन ॲक्शन. जसं की आपण कुठलीही कृत्य करतो तर ते कृत्य कधी कधी आपल्या माइंडमध्ये इंटेन्शन किंवा पर्पज किंवा कॉन्सिक्वेन्सेस माइंडमध्ये ठेवून करतो, पण काही साधनं आपण चुकीचं वापरतो की नाही, जसं की सिंपल खोटं बोलणं, ठीक आहे. तर आपण कोणतीही गोष्ट खोटं बोलून जर साध्य करत असेल तर ती कुठलं साधन वापरलं आपण, चुकीचं साधन वापरलं. जसं की आपण सिंपल गोष्ट बोलू शकतो, सिंपल उदाहरण घेऊ शकतो, तर करप्शन, भ्रष्टाचार. तर भ्रष्टाचार जो आहे हे काय आहे, रॉंग मीन्स आहे, चुकीचं साधन आहे पैसे कमवण्याचं, बरोबर की नाही? तर जे काही भ्रष्टाचार करतात, लोकसेवक असेल किंवा लोक असतील किंवा कुठलेही आपण घटक समाजाचे म्हणू शकतो, तर ते काय करत आहेत, चुकीचे साधन घेऊन वापरून ते त्यांचं जे उद्देश आहे किंवा कॉन्सिक्वेन्सेस एंड्स जे आहेत त्याला म्हणतो माइंडमध्ये ठेवून हे करत असतील, तर ती कृती चुकीची असते, अयोग्य असते नीतिशास्त्रामध्ये.
तर आपल्याला पण लक्षात ठेवायचं आहे की महात्मा गांधी असतील किंवा जो इमॅन्युअल कांत जे फिलॉसॉफर आहेत, त्यांनी सुद्धा हे सांगितलंय की साधने जे आहेत मानवी कृत्यांमधली ती योग्य असली पाहिजे, तरच आपलं साध्य जे आहे ते योग्य ठरू शकतं. लक्षात ठेवायचं ही गोष्ट सुद्धा. आपण पुढे जेव्हा मी तुम्हाला वेगवेगळे सिद्धांत समजावून सांगेल वेगवेगळ्या फिलॉसॉफर्सचे, तेव्हा मी परत एकदा तुम्हाला ही आयडिया डिटेलमध्ये समजावून सांगेल, बरोबर. तिसरी गोष्ट जी आहे ती परिणाम. ठीक आहे, परिणाम म्हणजे काय? कॉन्सिक्वेन्सेस. तर वेगवेगळ्या मानवी कृतींचे वेगवेगळे परिणाम असू शकतात आणि ते वेगवेगळ्या दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या समाजाच्या घटकांवरती होऊ शकतात. तर कुठल्याही मानवी कृत्याचं सर्वात पहिले जर आपण पाहिलं तर वैयक्तिक जीवनावरतीच सर्वात जास्त परिणाम होऊ शकतो की नाही? तर सर्वात पहिले मी लिहेल इथे काय, इंडिव्हिज्युअल, वैयक्तिक परिणाम. तो वैयक्तिक परिणाम काय होतात? समजा मी खोटं बोलून कोणती गोष्ट केली, ठीक आहे, तर त्या खोटं बोलण्यामध्ये माझ्या माइंडमध्ये ते आहे, मनामध्ये कंटिन्युअसली एक डिझोनन्स तयार होतो. माझं जो कॉन्शियन्स आहे, विवेक बुद्धी मला परत परत सांगते की तू चुकीचं वागलाय, तू चुकीचं वागलाय. त्याला आपण म्हणतो की क्रायसिस ऑफ कॉन्शियन्स. ठीक आहे, तर अशा वेळेस जे आहे तो परिणाम आपल्या वैयक्तिक जीवनावरती होतो. आपले मनामध्ये अशांतता वाढते, आपण चिडचिड करायला लागतो आणि जोपर्यंत आपल्याला वाटत नाही की मी जे केलेलं आहे ते तर खोटं बोललेलं आहे ते माझ्या मित्राला ज्याला खोटं बोललं आहे त्याला सांगणार नाही, तोपर्यंत माझं मन शांत होणार नाही, असं वाटतं की नाही? तर तसंच आपण आपलं जर तुम्ही लोकसेवक बनणार उद्या आणि तर तुम्ही चुकीचा वागणार किंवा तुम्ही भ्रष्टाचार करणार तर तुमचं मन जे आहे नेहमी अशांत राहील आणि ते तुम्हाला परत परत सांगेल की तुम्ही काहीतरी चुकीचं वागताय, काहीतरी चुकीचं वागताय. आणि तुम्ही ते म्हणतात ना की तुम्ही चैन की नींद नहीं आएगी, कैसे सोते हो चैन की नींद, तर ते तो वाला प्रकार आहे हा. ठीक आहे, का? कारण की तुमची विवेक बुद्धी जी आहे ते तुम्हाला शांतपणे झोपू देणार नाही. तर वैयक्तिक जीवनावरती खूप जास्त, जसं की आता आपण समजा आपल्या वैयक्तिक जीवन दैनंदिन जीवनामध्ये समाजामध्ये आपण वेगवेगळ्या लोकांशी बोलतो, भेटतो आणि त्या इंटरॅक्शनमध्ये आपल्याला काय होतं की समजा आपण कोणासोबत चुकीचं वागलो तर तो पुढचा माणूस आपल्याबरोबर नीट बोलणार नाही किंवा आपलं ते रिलेशन खराब होणार. तर आपलं इंटरपर्सनल रिलेशन ज्याला होतं, वैयक्तिक संबंध जे आहेत ते खराब होणार की नाही, तर आपल्या वैयक्तिक जीवनावरती परिणाम होणार. तर त्यामुळं मानवी चरित्र, मानवी आचरण आणि स्वभाव हे कसं असायला हवं हे नीतिशास्त्र सांगतं आणि ते योग्य कसं असायला हवं हे नीतिशास्त्र सांगतं. आणि त्यामुळं वैयक्तिक जीवनावरती जे काही परिणाम होतील तर ते परिणाम चांगले कसे व्हायला हवे हे आपण ह्यामधून शिकतो. दुसरा आहे सामाजिक परिणाम.
म्हणजे समाजाच्या वेगवेगळ्या घटकांवर होणारे परिणाम. आपण जी गोष्ट समाजामध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळे कृती करतो किंवा डिसिजन्स घेत असतो, तर समाजावरती त्यावर खूप परिणाम होत असतो. एक सिंपल एक तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो की प्लास्टिकचा उपयोग. तर आपण रोज प्लास्टिक पिशव्यांचा उपयोग करत असतो. तर त्या प्लास्टिक पिशव्यांचा उपयोग करताना आपण हा विचार करतो का की आपल्या जे काही कृती आहेत, ह्या ॲक्शन्स आहेत, तर त्याचा पर्यावरणावरती किती परिणाम होतोय आणि त्या पर्यावरणाचा जो काही परिणाम होतोय तो कुठे जाणार आहे? तो समाजाच्या वेगवेगळ्या घटकांवरती आणि स्पेशली दुर्बल घटकांवरती जास्त परिणाम होणार आहे. त्याचा आपण कधी विचारच करत नाही. तुम्ही जर लोकसेवक बनत आहात उद्या आणि तुम्ही मोठे ऑफिसर झाल्यानंतर तुमचे जे डिसिजन्स आहेत त्यांचे परिणाम समाजावरती खूप मोठे होणार आहेत. आणि जर तुम्ही जे डिसिजन्स घेणार आहात ते डिसिजन्स बरोबर नसतील, योग्य नसतील, तर तो परिणाम खूप मोठा होऊ शकतो. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. तर ह्याला म्हणतो आपण सामाजिक परिणाम. Then आपण म्हणू शकतो की प्रशासनातील परिणाम. प्रशासना जे गव्हर्नन्समध्ये किंवा पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन आपण ज्याला म्हणतो, तर प्रशासनावरती जे काही परिणाम होतात, तर जेव्हा तुम्ही लोकसेवक किंवा नागरी सेवक बनणार उद्याला आणि तेव्हा तुम्ही काही डिसिजन्स घेणार, तर त्यामुळे लोकांचा जो विश्वास आहे प्रशासनावरती तो अधिक बळकट होईल किंवा घटेल, हे तुमच्या ॲक्शन्सवरून ठरेल. तुमचं जे काही दैनंदिन जीवनामध्ये जे डिसिजन्स असतील ते योग्य आहेत किंवा अयोग्य आहेत, त्यावरून प्रशासनाची कार्यक्षमता, ज्याला आपण एफिशियन्सी म्हणतो किंवा पारदर्शकता ट्रान्सपरन्सी म्हणतो किंवा आपण म्हणू प्रशासनाचं उत्तरदायित्व अकाउंटेबिलिटी, हे ठरतं. आणि त्यामुळं आपण म्हणू शकतो की ह्या डिसिजन्सचा प्रशासनावरती खूप मोठा परिणाम होत असतो. आणि शेवटी आपण म्हणू शकतो की नैतिक दुविधा किंवा आपण त्याला डायलेमा म्हणतो, मोरल डायलेमा, एथिकल डायलेमा. तर नैतिक दुविधा किंवा त्याला अजून एक शब्द सिलेबसमध्ये काय वापरलेला आहे, नैतिक कोंडी. ठीक आहे, एथिकल डायलेमा किंवा मोरल डायलेमा. तर जेव्हा केव्हा आपल्या आयुष्यामध्ये दोन बरोबर गोष्टींमध्ये आपल्याला डिसिजन घेण्यामध्ये अडचण येते की कुठली गोष्ट आपण चूज करायची, तर त्याला आपण म्हणतो की नैतिक दुविधा, बरोबर की नाही. आणि कुठली दोन्हीमध्ये एक गोष्ट आपण जर चूज केली तर दुसरी जी आहे ती आपण म्हणू शकतो की त्याचं इम्प्लिमेंटेशन होणार नाही. त्या पर्यायाचं जे आहे पर्याय, दोन पर्यायापैकी एक निवड करायची आपल्याला, आणि नेहमी आपल्याला कुठे ना कुठे लॉस वाटू शकतो कारण की आपण तो दुसरा पर्याय निवडलेला नाही आहे. त्याला आपण नैतिक दुविधा म्हणतो. आणि ह्या नैतिक दुविधा येतात हे आपण म्हणू शकतो की आपल्या नीतिशास्त्राचे किंवा आयुष्यामध्ये दैनंदिन जीवनामधले परिणाम आहेत आपल्या कृतींचे. लक्षात येत आहे? तर हा खूप महत्त्वाचाच तुमचा सिलेबस टॉपिक होता आणि बेसिकली पूर्ण सिलेबस ह्याच गोष्टींवरती फिरतो.
बरोबर की नाही? तर तुमच्या माइंडमध्ये लक्षात ठेवायचं आहे की पुढच्या लेक्चर्समध्ये मी तुमचे पुढचे सिलेबस टॉपिकसुद्धा कव्हर करून घेणार आहे. छोटीशी एक मी तुम्हाला अनाऊन्समेंट करतो की पुढच्या 2-3 महिन्यामध्ये मी वेगवेगळे प्रोग्राम तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. स्पेशली ह्या सब्जेक्टसाठी मग जर आपण म्हणू तर एथिक्सचा एक क्रॅश कोर्स मी घेऊन येणार आहे. 15 ते 20 दिवसांचा, इंग्लिश आणि मराठी दोन्ही मीडियममध्ये तुम्हाला शिकवलं जाईल आणि त्यासोबतच एक कन्साईज नोट्स तुम्हाला दिल्या जातील. महत्त्वाचे शब्द ज्याला आपण म्हणतो की कीवर्ड्स एथिक्समध्ये काय वापरायचे आपल्या आन्सरमध्ये, त्याची तुम्हाला लिस्ट दिली जाईल. आणि एथिक्सची एक टेस्ट सिरीज आपण सुरू करू लवकरच, जेणेकरून तुमची आन्सर रायटिंग इम्प्रूव्ह होईल. मी तुम्हाला पर्सनली सगळ्या कॉपीज चेक करून देईल आणि त्यावरती तुम्हाला मेंटरशिपसुद्धा देईल, बरोबर की नाही? तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ह्याला लाईक करा. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता की सर, आम्हाला हा टॉपिक समजला नाही आहे, ह्या टॉपिकवरती तुम्ही एक छोटंसं सेशन घेऊ शकता का? तुमचं काही सजेशन आहे वेगळ्या पद्धतीचं, तुम्हाला जर पाहिजे असेल गायडन्स तर ते जरूर तुमच्या ह्या कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि तुमच्या विद्यार्थ्यांना, तुमच्या मित्रांना, विद्यार्थी मित्रांना शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे. तर नमस्कार मित्रांनो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.